तर मित्रांनो, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Incredible MSRTCवरती. मित्रांनो, आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये चंद्रपूर आणि अमरावती आगारातर्फे चालू करण्यात आलेला चंद्रपूर अमरावती या शिवाई बस शेड्यूलविषयी माहिती सांगणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि चला आता चालू करूया आजचा आपला हा व्हिडिओ. तर मित्रांनो, सध्या तरी चंद्रपूर अमरावती या मार्गावर चंद्रपूर आगारातर्फे 2 शेड्यूल आणि अमरावती आगारातर्फे 1 शेड्यूल ऑपरेट केला जाते. मित्रांनो, सध्या या मार्गावर दोन्ही आगाराचे जास्त शेड्यूल चालू नसल्यामुळे जे आहेत मी एकच कंबाईन व्हिडिओ बनवून या शेड्यूलविषयी माहिती सांगत आहो. तर बाकी मित्रांनो, चंद्रपूर आणि अमरावती या दोन्ही आगाराच्या शिवाई बसेस जे आहेत चंद्रपूरवरून भद्रावती, वरोरा, जाम, हिंगणघाट, वर्धा, पुलगाव, चांदूर रेल्वे मार्गे अमरावतीला जाते आणि वर्धा मार्गे चंद्रपूर ते अमरावतीचं डिस्टन्स लगभग 278 किलोमीटर आहे आणि दोन्ही आगाराच्या शिवाई बसेसला हे डिस्टन्स पार करण्यासाठी 6.5 ते 7 तास लागतात. बाकी मित्रांनो, चंद्रपूर ते अमरावती शिवाई बसचं फुल तिकीट 731 रुपये आहे आणि हाफ तिकीट 366 रुपये आहे. तसेच Chandrapur to wardha या शिवाई बसचं फुल तिकीट 414 रुपये आहे आणि हाफ तिकीट 207 रुपये आहे आणि इतर ठिकाणचं तिकीट दर जे आहेत ते पुढे व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. बाकी मित्रांनो, चंद्रपूर आगाराची पहिली चंद्रपूर अमरावती शिवाई बस सकाळी 6:15 वाजता सुटते आणि दुसरी बस दुपारी 1 वाजता सुटते आणि अमरावती आगाराची चंद्रपूर अमरावती शिवाई बस दुपारी 2 वाजून 30 मिनिटांनी सुटते. तसेच मित्रांनो, चंद्रपूर आगाराची अमरावती चंद्रपूर शिवाई बस अमरावतीवरून सकाळी 5:30 वाजता सुटते आणि दुसरी बस दुपारी 3 वाजता सुटते आणि अमरावती आगाराची अमरावती चंद्रपूर शिवाई बस अमरावतीमधून सकाळी 6:30 वाजता सुटते आणि इतर ठिकाणचं टायमिंग जे आहे तेही पुढे व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत बघा. तर बस मित्रांनो, या व्हिडिओमध्ये बस एवढंच. या चंद्रपूर अमरावती शिवाई बस शेड्यूलचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबत बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.